नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर ह्या ब्लाऊजवरती मी डिझाईन बनवणार आहे. त्याच्यासाठी मी गळा रुंदी जी आहे, गळा रुंदी दोन इंचच घेतलेली आहे, कारण नॉट लावायची नाही त्याच्यासाठी. आणि खालच्या साईडनं गळा रुंदी जी आहे ती मी तीन घेतलेली आहे. गळा उंची जी आहे तर गळा उंची आपण अकरा घेतलेली आहे. चौकोनीच गळा बनवायचा आहे, पण याला डिझाईन बनवायची आहे. काठापासून डिझाईन बनवणार आहे. साडीमधलाच काठ काढून घेतलेला आहे. हे बघा, हे असा चौकोन आखून घेतला आणि नंतर हे असा कट करून घ्यायचा. हे असा साडीचा काठ आहे बघा, हा कॉन्ट्रास्टमध्ये आहे, त्याच्यामुळे सध्या trending चालू आहे ही डिझाईन खूपच. जेवढी आपली ब्लाऊजची उंची आहे, ब्लाऊजची उंची पंधरा इंच आहे, तर पंधरा इंचच ह्या कॅनव्हासचा कपडा घेतलेला आहे मी. आता याच्यावरती आपल्याला हे आखवण्यासाठी हे बघा असा पुष्टा घेतला एक, आणि त्या पुष्ट्यावरती असं एक एक इंच असं कॉर्नरमधून हे केलं आहे. एक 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 इंचाच आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी लागणार आहे हा पुठ्ठा. हे असा बनवून घेतला बघा. आणि आता हे असा ठेवून असं पेनानं आखून घ्यायचं. सगळे असे एकाला एक असे चिटकून असे आखून घ्यायचे. सध्या कटवर्कमधली अशी डिझाईन खूप चा चालू आहे, त्याच्यामुळं आपण बॅक नेकला ही डिझाईन बनवणार आहोत आणि काठापासून बनवणार आहे. हे बघा, आता हा जो कॅनव्हास आहे तर कॅनव्हास असा या काठावरती मी प्रेस करून चिटकून घेतलेला आहे. आता या अस्तरचा कपडा आहे, अस्तरचा कपडा खाली ठेवायचा. वरतून आपण कॅनव्हास जो आहे तो काठाच्या कपड्यावरती चिटकवलेला आहे. वरतून आता याच्यावरतून अशी टीप मारून घ्यायची, जसं आपण आखवलेलं आहे तसंच टीप मारून घ्यायची. ते सरकू नये म्हणून मग मी त्याला पिन पण अशी पिना लावून घेतल्या दोन ठिकाणी. आणि जसं आपण आता आखलेला आहे त्याच्यावरतून अशी मशीन हे करायची, अशी त्याच्यावरतून अशी टीप मारून घ्यायची. जसं आहे तसंच व्यवस्थित टीप मारून घ्यायची त्याच्यावरतून. बाहीवरती पण ही डिझाईन खूप छान वाटते.
पूर्ण असं तुम्ही राऊंड नेकमध्ये पण घेऊ शकता ही डिझाईन. मी एके ब्लाऊजला अशी राऊंड नेकमध्ये पण बनवलेली आहे. माझ्या चॅनलवरती आहे तो व्हिडिओ टाकलेला मी की राऊंड नेकमध्ये पण ही डिझाईन घेतलेली आहे मी. पण आता ही जी आहे मी वन साईड बनवणार आहे, वन साईड डिझाईन घेणार आहे याची. हे असे कॉर्नर जे असतात तिथं अशी कैचीनं कट मारायची, जेणेकरून की ते बरोबर ते व्यवस्थित असे कोपरे बाहेर निघतात. त्याच्यामुळे अशी क्रॉसमध्ये कैची मारायची की पलटी करायला आपल्याला एकदम इझी जातं. हे बघा, असं बोटाच्या साह्यानं किंवा कशानं तरी असे पलटून घेताना एकदम व्यवस्थित असे पलटून घ्यायचं. त्याचे जे कोपरे असतात ना ते एकदम व्यवस्थित असे बाहेर काढायचे. आता इकडच्या साईडनं जे आहे तर इकडच्या साईडनं अशी पायपिंग बनवून घ्यायची. पायपिंग लावणार आहे मी एका साईडनं, कारण ही डिझाईन आपण वरतूनच अशी पॅच करणार आहोत गळ्यावरती. त्याच्यामुळे इकडच्या साईडनं आपण अशी पायपिंग अशी कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग घेतली. जे साडीच्या जो आपला याचा कपडा आहे, ब्लाऊज पीसचा कपडा आहे, त्या कपड्याची पायपिंग केली आहे. ही अशी डिझाईन अशी कॉन्ट्रास्टमध्ये खूप छान वाटते, कारण ब्लाऊज पीसचा का कलर वेगळा आणि काठाचा कलर वेगळा असेल ना तर खूप अशी उठून दिसते ही डिझाईन. आता आपली डिझाईन तर तयार झालेली आहे. आता आपलं ब्लाऊज पीसचा कपडा आता हे अस्तर जे आहे आपण कट केलेलं तर याला जॉईंट करून घ्यायचं. व्यवस्थित बघायचं कुठं कमी पडता कामा नाही आहे, नाहीतर मग आपण अंदाजात जर पटकन कट करून घेतलं तर मग कमी पडतो कपडा. त्याच्यामुळं अगोदर व्यवस्थित असा अस्तर ठेवून बघायचं आणि अस्तर ठेवून नंतरच कट करायचं, लगेच कट करायचं नाही. कारण की आपण अगोदर ब्लाऊज कट केलेला असतो आणि डिझाईन नंतर ठरवतो, त्याच्यामुळं मग आपल्याला आपण कट करताना असं व्यवस्थित आपल्या पहिल्या मापावरतीच कट केलेलं असतं. त्याच्यामुळं अशा पिना लावून घ्यायच्या की जेणेकरून कपडा सरकला गेला नाही पाहिजे. आणि सुळसुळा कपडा असतो, त्या कपडा असल्यावर तो खूप सरकतो, त्याच्यामुळे अशा पिना लावूनच हे करायचं. आता जो कपडा आहे तर आता मी कट करून घेते.
पिना पण काढून घेतल्या. अशी बरोबर कॉर्नरवरती बरोबर टोक बाहेर निघले पाहिजे, त्याच्यामुळे अशी कैची पण व्यवस्थित अशी हे करायची, कट मारायची त्याला. आणि आता हे अस्तर जे आहे आपण पलटी करून घेणार आहोत, अस्तर मधल्या साईडने टाकून देणार आहोत हे. आणि वरतून अशी दाबटीप मारून घ्यायची. आणि हाताने असा कपडा प्रेस करत राहायचा, जेणेकरून की मध्ये असा कुठं झोळ वगैरे पण नाही आला पाहिजे. असा हाताने असा कपडा तुम्ही असा प्रेस करतच चालायचा. आता हा जॉईंट झाला. जो एक्स्ट्रा कपडा आहे तर एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा. लगेच आपण पाठीवरचा जो टक्स आहे ना, टक्स पण लगेच मारून घेणार आहोत. चार इंचाचा टक्स मारलेला आहे मी. आता आपण याला आहे ना आता लेस लावून घेणार आहोत, कारण की काठावरती मॅचिंग आहे हे लेस, कारण येल्लो कलरचं काठ आहे साडीला, त्याच्यामुळं मग मी येल्लो कलरची लेस वापरली. तुम्ही लेस नसेल वापरायची तर पायपिंग पण करू शकता. लेसवरतून परत साईडनं पण एक टिप मारायची, जेणेकरून लेस एकदम व्यवस्थित बसती. आता आपली ही साईड तयार झालेली आहे. आता दुसरी साईडचं घ्यायचा. हा जो उरलेला जो कपडा आहे तो आपण याला पण पिना लावून ठेवलेल्या होत्या, जसं आहे तसं त्याच्यावरतून अशा टिप्पा मारून घ्यायच्या आहे. हा पण कपडा सरकला गेला नाही पाहिजे. आता हे पण कपडा आपल्याला पलटी करून घ्यायचा, अस्तर मधल्या साईडने टाकायचं. आणि सगळ्या साईडनं असं व्यवस्थित असं हातानं असं थोडंसं व्यवस्थित हे करून घ्यायचं की जेणेकरून कपडा कुठेही झुळा आला नाही पाहिजे कपड्यामध्ये.
हे ब्लाऊजचं पूर्ण कटिंगचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे की हा मी पूर्ण ब्लाऊज कसा कट केला आणि कसा टिच केला तो. आता ही जी डिझाईन आहे तर आपण बरोबर उंचीप्रमाणे घेतलेलं होतं. पंधरा इंचाचा आपण हा काठ काढलेला होता आणि त्याच्यावरती ही डिझाईन बनवली. फक्त आता ही वरतून अशी पॅच करून देणार आहोत आपण. पण नुसती पॅच जरी करून दिली ना तर म्हणजे ही डिझाईन खूप सुंदर दिसते. जसं आपला डिझाईनचा आकार आहे तसं त्याच्यावरतून मशीनची ट्रिप मारून घ्यायची. इकडच्या साईडनं आपण पायपिंग केलेली आहे त्या काठाला, तर आप इकडच्या साईडनं जसं आहे तसं त्याच्यावरतून अशी टिप मारून घ्यायची. कॉन्ट्रास्ट कलर असल्यामुळे ही डिझाईन खूप छान वाटते. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. ही बघा आपली तयार डिझाईन रेडी झालेली आहे. इकडच्या साईडनं पण आपण टक्स मारून घ्यायचा. आता हे डिझाईन असं जॉईंट करून घ्यायचं. आता हे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे, जॉईंट केलेलं आहे आपण. आता कमरपट्टी जी आहे लगेच त्याला मी कमरपट्टी पण जॉईंट करून घेते. वरतून एक अशी दाबटीप टाकायची. आणि जी आपण ही पट्टी जी लावली ती पूर्ण आतल्या साईडनं फोल्ड करायची आणि वरतून एक टिप मारायची की आपण नंतर हात शिलाई केल्यानंतर ती टिप आपण काढून टाकणार आहोत. कच्ची आपण दाब टिप टाकलेली आहे, कच्ची टिप आहे ती. आणि नंतर आपण हात शिलाई केली का ब्लाऊजला तर मग तेव्हा ती आपल्याला टिप काढून टाकायची आहे. तर ही बघा आपली डिझाईन तयार करून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली ही डिझाईन? खूप कमी वेळेमध्ये झालेली आहे ही डिझाईन.